नमस्कार, आज आपण कॉर्नपासून मस्त कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. ही भजी वरतून जेवढी कुरकुरीत दिसत आहे तेवढीच आतून छान अशी सॉफ्ट तयार होतात. इथे आपण कॉर्नची भजी बनवण्यासाठी एक वाटी भरून कॉर्न घेतले आहे. त्यानंतर इथे एक छोटी वाटी भरून सालासकटच मूग डाळ मस्त अशी दोन ते तीन तास भिजवून घेतली आहे. दोन ते तीन तासात डाळ ही छान भिजते. तुमच्याकडे सालासकट डाळ नसेल तर तुम्ही पॉलिशची डाळ देखील वापरू शकतात. त्यानंतर आता मिक्सर जारमध्ये आपल्याला कॉर्नचे दाणे व त्यानंतर भिजवून घेतलेली डाळ ही निथळून घेतली आहे व ती देखील कॉर्नसोबतच आपल्याला बारीक करण्यासाठी घ्यायची आहे. आता मूग डाळ वापरल्यामुळे काय होते, कॉर्नची भजी जेवढी आतून आपले कुरकुरीत होतील तेवढेच ते आतून सॉफ्ट बनतील. कधी कधी कॉर्नची भजी करून आपण ठेवली की ते वातड होतात, कडक होतात. तो प्रॉब्लेम मूग डाळीमुळे सॉल्व्ह होतो. आता इथे आपण सात ते आठ हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, एक इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता हे सर्व जिन्नस घालून आपल्याला पाणी न घालता हे मिश्रण छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याची इथे गरज पडत नाही कारण मूग डाळ आपण भिजवून घेतली आहे. कॉर्न देखील आपले ओलसर आहेत. तुम्ही इथे बघू शकता पाणी न घालता छान असं घट्टसर आपण या ठिकाणी हे भजी बनवण्याचं बॅटर तयार करून घेतलं आहे. आता हे घट्टसर मिश्रण आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी न घालताच आपलं हे मिश्रण बऱ्यापैकी सैल झालं आहे. आता यात आपल्याला साधारण छोटी एक वाटी भरून तांदळाची पिठी घालायची आहे. आता तुम्ही तुमचं बॅटर कितपत सैल झालं आहे त्यानुसार तुम्ही पिठीचं प्रमाण, तांदळाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता यावर मी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आहे. त्यानंतर अगदी थोडासा एक ते दोन चिमूटभर सोडा घातला आहे. सोडा घातल्यामुळे भजी ही आपली छान अशी कुरकुरीत होतात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान अशी एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे. या ठिकाणी दळत असताना यात मी थोडीशी हळद घातली आहे, ते सांगण्यास मी विसरले आहे. आता या ठिकाणी आपण छान असं हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान असं हे पीठ आपल्याला हाताने छान एकाच डायरेक्शनने फिरवत राहायचं आहे, जेणेकरून हे पीठ छान असं हलकं होतं व भजी छान हलकी कुरकुरीत तयार होतात. अशा पद्धतीने जेवढं तुम्ही हे डाळीचं पीठ किंवा कॉर्नचं पीठ फिरवाल तेवढी भजी आपली छान अशी कुरकुरीत होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात मस्त आपलं कुरकुरीत भजे बनवण्यासाठी हे पीठ तयार झालं आहे. आता हे पीठ आपण तयार करून ठेवलं आहे. आता यात आपण भजी करत्या वेळी अगदी आयत्या वेळी यावर आपल्याला कांदा घालायचा आहे. आधी कांदा घालून ठेवला की पिठाला मग पाणी सुटू शकतं व भजी आपली छान अशी कुरकुरीत होणार नाही. आता मी भजी करायला घेत आहे त्याच वेळेस एक मोठा कांदा छान असा बारीक चिरून यात घातला आहे. तुम्ही आता कांद्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. तुम्ही कांद्याऐवजी यात गाजर, त्यानंतर कोबी असे वेगवेगळे भाज्या देखील वापरू शकतात. आता आपलं भजे बनवण्यासाठी परफेक्ट असं इथे पीठ तयार झालं आहे. आता या बाजूला इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि छान असं तेल इथे तुम्ही बघू शकतात कडकडीत तापलं आहे. पीठ मी थोडंसं सोडून पाहिलं आहे, छान असं पीठ वरती आलं म्हणजे आपलं तेल हे छान तापलं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे व अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात अगदी छोटी छोटी गोल गरगरीत भजी मी यावर सोडून घेत आहे. अशा पद्धतीने आता या ठिकाणी सर्व भजी मी यावर सोडून घेतली आहे. आता भजी तळत असताना आपल्याला सतत न हलवता आता खालची बाजू थोडीशी तळल्यावरच आपल्याला ती हलवायची आहे, म्हणजे भजी ही छान अशी कुरकुरीत होतात. जर तुम्ही मक्याची भजी ही जास्त वेळा हलवली तर त्यात जास्त तेल शोषले जाते व ही भजी जास्त तेलकट होण्याची शक्यता असते. आता इथे तुम्ही बघू शकतात कढईपासून छान अशी भजी ही सुटली गेली आहे व खालून छान असा गोल्डन त्याला रंग देखील आला आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण ही भजी छान अशी तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकतात मस्त अशी ही भजी तयार झाली आहे. दिसायला अगदी छान अशी टेम्पटिंग दिसत आहे. आता अगदी गाड्यावर मिळतात त्याच पद्धतीची छान अशी गोल्डन रंगावर ही भजी तळली गेली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी सर्व भजी आपली तळून तयार आहे. तुम्ही बघू शकतात वरतून छान अशी क्रिस्पी दिसणारी ही मक्याची भजी आतून देखील अगदी सॉफ्ट बनतात, जाळीदार बनतात, खाण्यासाठी अगदी भन्नाट लागतात. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा व अशाच पारंपरिक व्हिडिओ पाहण्यासाठी Assal Gavran या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा एका व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.